नमस्कार मित्रांनो, आज फलटण येथे फिरत असताना सहज विचार आला की चला सुहास काकांकडे जाऊयात. सुहास काकांकडे गेले अनेक वर्ष देश, देव, धर्म या विषयावर उत्कृष्ट काव्यरचना सुहास काका करतात हे ऐकून होतो. याचबरोबर या काव्यरचनांकडे आकर्षक चित्रबद्ध करण्याचे कौशल्यसुद्धा सुहास काकांनी यांनी जोपासले आहे. सुहास काकांनी अनेक थोर व्यक्तींच्या जन्मदिवशी त्यांच्या कार्यांचे वर्णन करणाऱ्या काव्यरचना भेट देण्याचा छंदही त्यांनी जोपासला आहे बरं का. वयाच्या 17व्या वर्षी देखील त्यांचे हे काम चालूच आहे. चला तर सध्या सुंदर अशा या सुंदर संक्षिप्त कार्याचा आढावा घेऊन त्यांची सुंदर चित्रफीत आपण पाहूयात आणि आपल्या माहितीसाठी मी ती चित्रफीत सादर करत आहोत. या अनमोल क्षणांचा लाभ आपणही घ्यावा आणि त्याचा अभिप्राय मात्र आम्हाला जरूर कळवावा. सुहास काका कविराज फलटण, कविराज इतराज फलटण. हे बघा, आपण पाहत आहात की किती छान अशा सुंदर कविता त्यांनी भरपूर केलेल्या आहेत. अगदी स्वखर्चातून करून त्यांनी भरपूर लोकांना भेटही देण्याचे काम त्यांनी केलेले आहे. याचबरोबर आपण पाहत असाल की प्रत्येक व्यक्तीची कवितासुद्धा त्यांनी बनवून त्यांच्या संग्रहालयामध्ये जोपासले आहे आणि ते सेव्ह करून ठेवले आहे. ज्यांना हा छंद आवडला असेल आणि ज्यांना काव्यरचना, कविता बघाव्याशा वाटतात, वाचाव्याशा वाटतात आणि त्या मनापासून आवडतात, त्यांनी सुहास काकांकडे 100% एकदा भेट द्यावी, कारण त्यांना त्या खूप आवडतील. आता सुहास काका यांचा पत्ता म्हणलं की तुम्हाला काळजीत पडण्यासारखं आहे. सुहास काका हे शंकर मार्केट फलटण येथे राहतात. शंकर मार्केटमध्ये सुहास इतराज कोणालाही सांगितले तर तुम्हाला सुहास काकांकडे घरी नेऊन सोडतील, कारण की सुहास काका तेवढे फेमस आहेत. त्यांच्या काव्यरचनासुद्धा तेवढ्या छान आणि उत्कृष्ट असतात. अगदी वाचल्या तरी मन आनंदी आणि प्रफुल्लित होते. चला तर आपण त्यांच्या अजून काव्यरचना पाहूया. सुहास काकांनी अगदी पंतप्रधान मोदीजी, अण्णा हजारे, अटलजी वाजपेयी, मनोहर पर्रीकर, माई सिंधुताई सपकाळ, शरदचंद्रजी पवार, श्री अजितदादा पवार, देवेंद्रजी फडणवीस, योगी आदित्यनाथ, आदरणीय भिडे गुरुजी, एकनाथजी शिंदेसाहेब, रामदेव बाबा, छत्रपती उदयनराजे भोसले साहेब, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, श्री बाबासाहेब पुरंदरे साहेब, शिवतारे बापूसाहेब, धीरूभाई अंबानी, व्हाईस ॲडमिरल औटी, प्राचार्य शिवाजीराव भोसले साहेब आणि रणजित खासदार श्रीमंत रणजित सिंह नाईक निंबाळकर अशा यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणावर कविता केलेल्या आहेत. या आपण इथे येऊन पाहू शकता. जर आपणाला वाचनाची आवड असेल आणि कविता संग्रहाची आवड असेल तर आपण येथे येऊन पाहू शकता. अशा या सुंदर काव्यरचना आपल्यासाठीच उपलब्ध काकांनी करून दिलेल्या आहेत. सुहास काकांचा पत्ता आहे श्री शंकर मार्केट फलटण. आपण शंकर मार्केटमध्ये येऊन काकांच्या घरी ह्या कविता पाहू शकता. त्या आपल्यासाठीच उपलब्ध केलेल्या आहेत. अगदी छान अशा कविता काकांनी बनवलेल्या आहेत. आपण अवश्य येऊन त्या पाहाव्यात अशा काकांचा आग्रह आहे. चला तर आपण काकांच्या इथे ह्याच कविता पाहत आहोत. आपणाला कशा वाटल्या हे आम्हाला नक्की कळवा बरं का आणि कमेंट करून आम्हाला सांगा. चला तर धन्यवाद.